तुमचा डाएट आणि तुमची एक्सरसाइज नंतर सगळ्यात पहिला, पण खरं सत्य हेच आहे. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात fitness या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हालाही छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. आजचा व्हिडिओ अशी कोणती चार कारणं आहेत ज्याच्यामुळे आपलं वेट गेन होत असतं, त्यासाठी या कारणांपैकी तुमचंही कोणतं कारण आहे का ते जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. पॉइंट नंबर 1, झोप. जर तुमची झोप व्यवस्थित होत नाही तर याचाच अर्थ तुमचं मेटाबॉलिझम किंवा तुमच्या बॉडीचं प्रॉपर फंक्शन जे आहे ते होत नाही. आपल्याला असं वाटतं की आपण व्यवस्थित झोपत नाही आहोत किंवा जागरण होते, झोप कंप्लीट होत नाहीये, तर अगदी ताकद राहून आल्यासारखी होते, ताकद संपल्यासारखी होते आणि आपल्याला असं वाटतं की वजनही कमी होतं. पण खरं सत्य हेच आहे, जेव्हा तुम्ही लेट झोपता किंवा तुमची झोप कंप्लीट होत नाही, व्यवस्थित झोप बॉडीला मिळत नाही, तेव्हा बॉडी अनवॉन्टेड फॅट स्टोअर करते. जोपर्यंत तुम्ही कन्सिस्टन्सीने दररोज चांगली झोप घेत नाही तोपर्यंत तुमचं वजन वाढत राहणार, वाढत राहणार आणि वाढतच राहणार. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता तेव्हाच तुमचं ऍक्च्युअल मध्ये फॅट लॉस होतं आणि जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तेव्हा तुम्ही फॅट लॉसला ऍक्टिव्ह करता. पण खरं फॅट लॉस केव्हा होतं? जेव्हा तुम्ही बॉडीला रेस्ट देता आणि चांगली झोप घेता, बरोबर? म्हणून त्यासाठी सांगते, तुम्हाला खरं वाटणार नाही, चांगली झोप घेतल्यामुळेच फॅट लॉसला मदत होते. ओके, आणि आता चांगली झोप घ्यायला सांगितली प्रतीक्षानं म्हणून फक्त झोपेवरच कॉन्सन्ट्रेट नाही करायचं आहे. ओके, अजून दुसऱ्या गोष्टी सुद्धा आहेत. चांगली झोप घेतल्याने फॅट लॉसला मदत होते, पूर्णपणे फॅट लॉस होत नाही. कळालं ना? नाहीतर चांगली झोप घ्यायची आणि कमेंट नाही करायचं की प्रतीक्षा अजून फॅट लॉस होत नाहीये, कारण खूप सगळ्या गोष्टींचा मेळ असतो आणि तेव्हा कुठे जाऊन ते फॅट लॉस होतं, फक्त चांगली झोप घेतल्यामुळे नाही. खूप कारणं आहेत. ओके, आणि चांगली झोप घ्यायची फक्त संध्याकाळची फॅट लॉस करताय तर एक्सेस झोप घ्यायची नाही, दिवसाचं झोपायचं नाही. दिवसाचा जर तुम्हाला झोपण्याची सवय असेल तर त्या वेळेत तुम्ही वर्कआउट करायला घ्या, जेणेकरून तुम्ही तो वेळच स्किप म्हणजे ती वेळच तुम्ही हाताळून काढू शकता. बऱ्याच वेळेला तुम्हाला असं वाटेल की दुपारच्या वेळेला एक्सरसाइज करायची, मला झोप येते त्यावेळेला, तर कसं होणार, तुम्हाला सुरुवातीला थोडा त्रास होणार, पण एकदा सवय लागली की तुमची ती सवय तुटून जायची. ओके, त्यासाठी जेव्हा केव्हा तुम्हाला झोप येते दुपारच्या वेळेला लगेच वर्कआउटला जायचं. ओके, पॉइंट नंबर 2, मी दिवसभरात एकदाच जेवते किंवा दोनच वेळा खाते, तेही खूप कमी. असं खूप चालू आहे आजकाल स्त्रियांचं, कारण त्यांना बारीक व्हायचं आहे, त्यांना फॅट लॉस करायचं आहे, पण त्यांचं खरं तर फॅट लॉस होत नाही, वेट लॉस होतं, जे की आपलं मांस असतं बॉडीमध्ये ते लॉस होतं आणि फॅट तसंच्या तसं पोटावरती लोंबतं राहतं. म्हणून मी सांगते तुमच्यासाठी, असं करू नका. उपाशी राहणं किंवा खाण्याची क्वांटिटीच कमी करणं, असं केल्याने मेटाबॉलिझमची वाट लागते, विकनेस येतो आणि ज्यावेळेला तुम्ही परत सगळं खायला सुरुवात करता, जाऊ दे आता विकनेस आलाय, अशक्तपणा आलायच म्हणून, तेव्हा काय होतं, तेव्हा तुम्ही खाल्लेलं सगळं अपचन होऊन फॅटमध्ये डिपॉझिट होतं आणि तुमचं वजन जास्त वाढतं.
पण कमी नाही. त्यासाठीच थोडंसं खाल्लं किंवा दिवसभरात एकदाच खाल्लं किंवा अगदीच उपाशी राहिलं, हे जे किडे आहेत ना, हे करण्याचं बंद करा, तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये सफल व्हाल. त्यासाठी तुम्हाला चांगलं परमनंटली चांगली बॉडी मेंटेन ठेवून जर तुम्हाला छान फॅट लॉस करायचं असेल, त्यासाठी मी तुम्हाला सांगते छान दिवसभरात किती वेळा खायचं आहे आपल्याला आणि काय काय हेल्दी खायचं आहे आणि कसं कसं खायचं आहे याचा प्लॅन तयार करा. आणि त्याच्यासाठीच मी काही व्हिडिओ महत्त्वाचे बनवलेले आहेत, आपला डाएट कसा असावा वगैरे किंवा टिप्स वगैरे, तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन बघा, जेणेकरून तुमच्यासमोर व्यवस्थित चित्र क्लिअर होईल की आपल्याला आता काय काय खायचं आहे. ओके, त्यामुळे दिवसभरात होता होईल तेवढं हेल्दीच खा आणि अशा पद्धतीनं तुमचा दिवसभरातला खाण्याचा चार्ट बनवा. पॉइंट नंबर 3, तुमचा डाएट आणि तुमची एक्सरसाइज नंतर सगळ्यात पहिला हार्मोन्सना बॅलन्समध्ये ठेवणे. फक्त वजन कमी करण्यासाठी नाही, तर तुमचे डिझिजेस मॅनेजमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा. उदाहरणार्थ तुमचा थायरॉइड, PCOD, तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्हाला हार्मोन्स बॅलन्समध्ये ठेवावे लागतील. आणि स्पेशली जर तुम्हाला वजन कमी करायचं म्हणता आणि जर तुमचे हार्मोन्स इन बॅलन्स आहेत तर तुमचं वजन कमी होणार नाही. हार्मोन्स इन बॅलन्समध्ये असले की फ्रस्ट्रेशन वाढतं आणि जर जेव्हा तुमचं फ्रस्ट्रेशन वाढतं तेव्हा तुमचे हार्मोन्स अजून बिघडतात. मग त्यासाठी काय करायचं? त्यासाठी तुमचे इमोशन्स, जेव्हा तुमचे इमोशन्स बॅलन्समध्ये येतात तेव्हा तुमच्या बॉडीला सांगतात की आता कोणते केमिकल्स रिलीज करायचे आहेत आणि त्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये पॉझिटिव्ह केमिकल्स रिलीज होतात आणि तुमचे हार्मोन्स बॅलन्समध्ये येतात. त्यासाठी नो स्ट्रेस, बी हॅपी. आणि त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे की स्ट्रेसमधून बाहेर कसं पडायचं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती जाऊन बघा. जेव्हा तुमच्या इमोशन्समध्ये गडबड असते तेव्हा हार्मोन्स इन बॅलन्स आणि तुमच्या वेट लॉसला नो रिझल्ट. पॉईंट नंबर 4, मी चालायला जाते, मी योगा करते, मी कार्डिओ करते, तरी सुद्धा काहीच रिझल्ट मिळत नाही, असं भरपूर वेळा होत असतं. तर मी कार्डिओ करते किंवा मी फक्त चालायला जाते किंवा मी फक्त धावते असं करून नाही चालणार. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या एक्सरसाइज ट्राय कराव्या लागतील ज्या तुमचे मसल्स वाढवतील, तुमचे स्ट्रेंथ वाढवतील, तुमचे हार्ट रेट्सना इम्प्रूव्ह करतील. त्यासाठी तुम्हाला सगळ्या प्रकारच्या एक्सरसाइज ज्या आहेत त्या तुमच्या एक्सरसाइजमध्ये ऍड करून बघितल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आणि जर का तुम्ही फॅट लॉससाठी ट्राय करताय तर लक्षात घ्या, तुम्हाला वेट ट्रेनिंग हे करावंच लागणार, कारण तुमच्या बॉडीतलं फॅट जे आहे ते कसं रिमूव्ह होणार, ते रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला वेट ट्रेनिंग करावंच लागणार, जे तुमच्या मसल्सना बिल्ड करतं आणि फॅट लॉसला लवकरात लवकर मदत करतं. त्यासाठी तुम्ही वेट ट्रेनिंग करा आणि जर तुम्हाला जिमला जायला जमत नाही, घरी सुद्धा वेट ट्रेनिंग करू शकता. मी भरपूर व्हिडिओ एक्सरसाइजचे बनवलेले आहेत, कोणतंही वेट न उचलता बॉडी वेटनेच आपण वेट ट्रेनिंग करू शकतो. सो अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न तरी करा. जर आपण काहीच करत नाही तर काय होणार आहे मला सांगा.
पहिला घरी करायला सुरुवात करा. आवड निर्माण झाली, बाहेर पडा, जिमचा शोध घ्या, जिम जॉईन करा, काहीतरी करा, पण ऍटलिस्ट करा, कारण शेवटी आपली बॉडी आहे, त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि आता ह्या चार गोष्टी सांगितल्यानंतर तुम्हाला खूप प्रश्न पडले असतील की आता खायचं काय, करायचं कसं, प्यायचं काय, सगळेच प्रश्न पडले असतील तुमच्या डाएटला घेऊन किंवा एक्सरसाइजला घेऊन. तर मी काही महत्वाच्या ज्या लिंक आहेत व्हिडिओच्या त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन बघा, मग तुमचे सगळे प्रश्न सुटतील. आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.